नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मी भैया साहेब माळी. सटाण्यातून एक सुंदर आणि भक्तिमय बातमी. गांधी चौकातील संत श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज मित्र मंडळातर्फे यंदाही आगळा वेगळा उपक्रम राबवला जात आहे. सर्व भाविकांना गंगोत्री किंवा सप्तशृंगी गड प्रत्यक्ष जाणं परवडत नाही हे लक्षात घेऊन यंदा मंडळाने गंगोत्री येथून आणलेले पवित्र रुद्राक्ष भाविकांना वाटप करण्याचा संकल्प केला आहे. सायंकाळी सात ते अकरा या वेळेत रुद्राक्ष वाटप सुरू असून भाविक मोठ्या संख्येने यात सहभागी होत आहेत. यासोबतच मंडळाने महाकाय महाकाल, मार्कंड ऋषींचे दर्शन, सप्तशृंगी गड आणि गुफांचे देखावे भाविकांसाठी सादर केले आहेत. विशेष म्हणजे मंडळानं इको फ्रेंडली छोट्या स्वरूपातील गणेश मूर्ती बसवली आहे. मोठ्या मूर्तींमुळे होणारी विटंबना टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. बाप्पासोबत महादेवाच्या विशाल लिंगाचे दर्शन भाविकांना घेता येत आहे. या अभिनव आणि पर्यावरणपूरक उपक्रमामुळे या मंडळाला यापूर्वी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यात आघाडी घेत असल्यामुळे ह्या मंडळाचा सतत गौरव होत असतो. सालाबादाप्रमाणे यंदाही गांधी चौकात भक्ती आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले आहे. रुद्राक्ष वाटपामुळे तर भाविकांचा आनंद द्विगुणित झाला आहे.